दाभाडी येथील किसन जयराम निकम विद्यालयात 16 जुलै रोजी सकाळी 8:30 वाजता उल्हास नवभारत साक्षरता अभियान अंतर्गत वृक्षदिंडी सोहळा आयोजित करण्यात आला. यावेळी मालेगाव महानगरपालिका माजी उपमहापौर ज्योती भोसले व ॲडव्होकेट प्रशांत देसले यांच्या हस्ते संत ज्ञानेश्वरी ग्रंथाचे व वृक्षांनी सजलेल्या पालखीचे पूजन करण्यात आले. ज्योती भोसले, ॲडव्होकेट देसले यांच्या हस्ते शाळेच्या आवारात वृक्षारोपण करण्यात आले. शाळेतील विद्यार्थ्यांनी विठ्ठल आणि रुक्मिणीची वेशभूषा करून आषाढी एकादशी निमित्त टाळ मृदुंगाच्या गजरात वृक्षारोपण करण्याचे प्रभात फेरीच्या माध्यमातून आवाहन केले. यावेळी शाळेचे मुख्याध्यापक रमेश मानकर यांनी प्रमुख पाहुण्यांचा सत्कार व स्वागत केले. शिक्षक निकम अहिरे यांनी वृक्षदिंडीचे आयोजन व नियोजन केले, तर ठाकूर सर यांनी आभार व्यक्त केले. पाठक मॅडम, सोनवणे सर, श्रीमती पवार, शिक्षकेतर कर्मचारी किरण महिरे, भाऊसाहेब निकम यांच्या सहकार्याने वृक्षदिंडीचा कार्यक्रम यशस्वीरित्या संपन्न झाला.